हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आजचा मुद्दा आहे का माझ्या स्वतःच्याच घरामध्ये माझा दम घुटतोय, म्हणजे मला अजिबात आवडत नाही. आता का आवडत नाही तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तर मी माझ्या ब्लॉगमध्ये माझी पर्सनल माहिती, माझ्या घरामध्ये काय चाललं आहे काय नाही, आम्हाला कशाचं टेन्शन असतं, कशाचं घाटा होतो आणि आमच्या लाईफमध्ये जे पण असतं ते मी इथं शेअर करत असते. तर मी आता म्हणते का माझ्याच मग घरामध्ये माझा दम घुटतोय आणि हे माझ्या नवऱ्याला नाही समजणार आणि त्याला पण माझ्यासारखं सेम होतं आहे, पण तो मला सांगत नाही. तर आम्ही आम्ही एका दो एक दुसऱ्यांना असं धीर देतो, असं दाखवत नाही, पण आम्ही आतून खूप दुःखी आहे. आता दुःखच कशाचं आहे ते तुम्हाला मी सांगते. एक तर माझी दोन मुलं आहे. एक मुलगी मामाच्या इकडं असते, तिचं मागं मागच्या वर्षी खूप दुःख होतं, म्हणजे खूप. आता तरी थोडं एवढं वाटत नाही, पण ती पोरगी फोन करून कधी कधी म्हणती, मम्मी तुम्ही मला सोडून दिले वाऱ्यावर. म्हणजे आम्ही तिला सोडलं नाही, पण परिस्थिती तशी कधी कधी होते आणि काही डिसिजन घ्यावे लागतात. तर तिला सोडायचं कारण एवढंच होतं, ती सोळा वर्ष तिचे पूर्ण झाले होते आणि एक आई म्हणून माझं असं होतं का तिला काहीच काम येत नव्हतं, म्हणजे काहीच नाही, झिरो काम, घरातलं नाही, काहीच नाही. तर माझं असं होतं का तिला स्वयंपाक यायला पाहिजे, तिला स्वतःची कामं स्वतः यायला पाहिजेत, भविष्यात तिला काहीच येत नाही हा हे तिच्यावर नको लागायला. काही एवढी मोठी पोरगी, दिसायला सुंदर, शरीर चांगलं धष्टपुष्ट आणि काम तर काही येतच नाही. म्हणजे आजही तिला म्हणतात सगळे का तिला काही काम येत नाही, तिला स्वतःचं म्हणजे तिला असं कळत नाही का हे असं काम करायचं. पण जेव्हा ती आमच्याकडं होती, म्हणजे माझ्या घरात जास्त माणसं नाही, म्हणजे आम्ही दोघं नवरा बायको दोन पोरं. तर माझा नवरा नेहमी मला म्हणायचा का तू आहे काम करायला, मग तिला कशाला सांगते. तर माझी मुलगी सोळा वर्षापर्यंत तिने कधीही काम केलं नाही, म्हणजे एकदम मुलासारखंच, मुलांना कसं काही काम नसतं तसंच ती मुलासारखीच जगली. आणि मग मी असं म्हटलं का तिला काहीतरी यायला पाहिजे म्हणून तिला मामाच्या इकडे ठेवलं. आता मामाच्या इकडं तुम्ही म्हणाल तर तिकडंसुद्धा मला आई नाही आहे आणि मला एक भाऊजई आहे, पण ती त्यांच्यासोबत नाही राहत, ती तिकडं पुण्याला राहते. तर मामाच्या इकडं फक्त माझा भाऊ राहतो आणि माझे वडील.
तर मी म्हटलं का शिकल थोडंफार काम. आणि भाऊ पण नसतोच म्हणा, पण माझं चुलते आणि चुलती असते शेजारी. तर म्हटलं हळूहळू शिकलच. मग आणि माझे वडीलसुद्धा म्हणत होते जाऊ दे, नाही आलं तरी चालेल, पहिल्यांदा जेवण कच्चं मच्चं कसं पण बनवल तर शिकल. आणि मग ती हळूहळू तिला आता सगळी कामं जमतात. पण तेच तेव्हा दुःख होतं का तिला काहीच येत नाही, कसं काय ॲडजस्ट कराल. आणि इकडचं वातावरण वेगळं होतं, म्हणजे माझ्या घरात एकदम लाड वगैरे, आणि तिकडं गेल्यावर तिलाच करायचं आहे सगळं. बाहेरचं तिथे एवढी दुकानं पण नाही आहे, ती आणून खाऊ शकते असं पण नाही. म्हणजे तिच्यावर तो एक दबाव होता, पण ती त्याच्यातून तिने ते सगळं केलं आणि आता एक वर्ष झाले तर आता तिचं एवढं दुःख नाही आम्हाला, कारण ती थोडी समजदार निघाली त्या दृष्टीने आणि शिकली, स्वयंपाक करायला शिकली, भांडे घासायला शिकली, कपडे धुवायला, स्वतःचे कपडे धुवायला शिकली, सगळं झाडू मारायचं ए टू झेड कामं शिकली ती. आणि जर ती इथं असती ना तर तिने इथं काहीच नसतं केलं. जेवण बनलं तर जेवण घेईन आणि तसंच बसेल मग, असं करायची. म्हणून तिला तिकडं ठेवलं तर ती शिकली. आता दुसरा असा प्रॉब्लेम आहे, आता तिच्या लहान लहान तिच्यापेक्षा दोन वर्षांनी तिचा भाऊ आहे. तर आता तो दहावीची त्याने परीक्षा दिली, अजून कॉलेज सुरू झालं नाही आहे आणि तो कॉलेज शिकणार पण नाही आहे. आम्ही त्याला म्हणतो आहे शिक कॉलेज, पण तो म्हणतो मला नाही शिकायचं. तर आम्ही इतकं म्हणजे इतकं म्हणतो शिक, त्याच्यावर शिक्षकांना सांगितलं, त्याच्या मित्रांना सांगितलं, पण तो नाहीच म्हणतोय. तर मग त्याला कामाला पाठवलं. आणि जेव्हापासून सुट्टी लागली ना तेव्हापासूनच तो कामाला जातोय. आणि आत्ता तर तो कामाला गेला आहे. त्याचं वय फक्त सोळा आहे, जास्त सोळा तर जस्ट लागले त्याला. आणि तो कामाला गेला आहे अहिल्यानगर. तर ताडासारखा तर तो उंच आहे आणि तिथे एका कंपनीमध्ये कामाला आहे तो, म्हणजे कंपनीत काम चालू आहे. तर तिथे त्याच्याकडे पाहून तर तुम्ही असा विचार पण नाही करू शकत हा सोळा वर्षाचाच पोरगा आहे. तर हा तो सतरा अठरा वर्षाचा वाटतो त्याच्याकडे पाहिल्यावर. तर ते पोरगं कधीही गावाला गेलं नव्हतं, म्हणजे गावाला एक दोनदा तीनदा आणि एकदम लहान असेल तर तेव्हा जायचं. तर मोठा झाल्यापासून तो एकदाही गावाला गेला नाही आणि एकदाही त्याने घर सोडलं नाही. तर आता त्याने फर्स्ट टाईम त्याच्या वडिलांनी त्याला सांगितले शाळा शिकायची का काम करायचे, तरी त्याने काम निवडले. आणि मग कामाला गेला अहिल्यानगर आणि तिथं पण त्याला ॲडजस्ट नाही होत त्याच्याकडनं, तरीसुद्धा तो ॲडजस्ट करतो आहे. तर आम्हाला ह्याचंच दुःख आहे, घरी बोलवायचं त्याला का आहे त्याच परिस्थितीत ठेवायचं.
तर हेच दुःख आहे. असं वाटते एकुलतं एक पोरगे तरी आपण त्याच्यावर अन्याय करतोय. आणि नवरा म्हणतो आता त्याला जर तू ढील दिली तर पुढं तो बिघडून जाईल. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल नक्की सांगा, कारण काही कडक निर्णय तर घ्यावंच लागतात लाईफमध्ये. आणि आज जर त्याच्या मनानुसार वागलो तर उद्या कोणाचं लाईफ खराब होईल, कोणाचं सुधरल ते पण नाही माहीत. तर अशा गोष्टींमुळं मन लागत नाही.